नमस्ते, Meera's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जेवणाची चव वाढवणारी एक महिनाभर टिकणारी लसूण चटणी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. कुठलीही चटणी म्हटलं की जेवणाची चव नक्कीच वाढते व आपण दोन घास जास्तीचेच खातो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण शेगडीवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेऊयात. शेगडीची लो टू मीडियम फ्लेम करत आपल्याला शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे. शेंगदाण्याला थोडेसे डाग पडायला सुरुवात झालेली आहे, तर आत्ता आपण याच्यामध्ये 10 ते 15 सालीसकट लसूण पाकळ्या घालणार आहोत. माझ्याकडे गावरान लसूण आहे, तोही आपल्याला छान असा याच्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. लसूणही आपला अर्धवट भाजलेला आहे, तर आत्ता आपण याच्यामध्ये 1 वाटी किसलेले खोबरे घालून तेही आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे. सर्व साहित्य आपण तेल न घालताच भाजून घेणार आहोत. खोबरे अर्धवट भाजून झाले की आपण याच्यामध्ये 2 चमचे तीळ घालूयात. तीळही आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तीळ अर्धवट भाजून झाले की आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून तेही आपल्याला छान असे भाजून घ्यायचे. आपण लसूण चटणीसाठी जे जे साहित्य घेतले आहे ते आपले एकदम छान असे खमंग भाजून झाले आहे. खमंग भाजल्यामुळे चटणी आपली भरपूर दिवस छान अशी टिकते. चटणीचे साहित्य आपले सर्व भाजून झालेले आहे, तर आता आपण शेगडी बंद करून घेऊयात. कढई गरम आहे, तर आता आपण याच्यामध्ये 2 चिमूट हळद घालून घेऊयात. आपल्या लसूण चटणीला कलर छान यावा म्हणून 1 चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घालत आहोत. अर्धा चमचा घरचे लाल तिखट. कढई आपली गरम आहे, तर आता आपण हे मिरची पावडर वगैरे घातली ती आपण याच्यामध्ये छान अशी परतून घेणार आहोत. शेगडी किंवा गॅस आपल्याला पुन्हा चालू करायचा नाही. कढई गरम राहते त्याच्यामुळे चटणी याच्यामध्येच परतली जाते. तुम्ही ही चटणी वरण भातासोबत किंवा पोळीसोबत छान अशी खाऊ शकता. आपले हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तर आता आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणीचे जे साहित्य आहे ते घालून घेऊयात. हे आपण मिक्सरच्या चालू बंद चालू बंद करत आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. जास्त बारीक करायची गरज नाही. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार खडे मीठ घालणार आहोत. तुमच्याकडे जर मोठे मीठ नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, बारीक मीठ घाला. खडे मिठाने चटणीची चव खूप छान लागते. या पद्धतीने आपण चटणी बारीक करून घेतली आहे. जेवणाची चव वाढवणारी आपली लसूण चटणी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.